नमस्कार. सत्याने मीरासाठी स्वतःच्या हाताने हलव्याचे दागिने बनवलेले असतात. ते बघून मीरा खुश होते. संक्रांतीसाठी मीरा छानपैकी तयार होते आणि हलव्याचे दागिने घालून बाहेर येते. सर्वजण तिच्याकडे बघत बसतात. निरूपा, पंकज, देविका तर तोंडातच बोटं घालतात. निरूपा म्हणते, हे कुठून आणलेस दागिने, कुणाचे चोरलेस की काय? मीरा म्हणते, मी कशाला चोरू, हे दागिने खास माझ्यासाठी माझ्या नवऱ्याने रात्रभर जागून बनवले आहेत. ते ऐकून देविका पंकजला धक्काच बसतो. त्यानंतर सत्या विचारतो, काय रे फुसक्या, तू तुझ्या बबडीसाठी काही दागिने बनवलेस की नाही? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, तो तुझ्यासारखा काही रिकाम टेकडा नाहीये, त्याला खूप कामं असतात. तेव्हा देविका म्हणते, हो आई, पण बायकोसाठी थोडा वेळ काढावा. तेव्हा सत्या म्हणतो, अगदी बरोबर बोललीस बबडी तू. तेवढ्या सगळ्या बायका येतात आणि मीराकडेच बघत राहतात आणि म्हणतात, वा मीरा, काय छान दिसतेस ग तू, खरंच काय दिसताय ते हलव्याचे दागिने. तेव्हा मीरासुद्धा त्यांच्यासमोर सत्याचंच कौतुक करते. ते बघून निरूपाला खूपच राग येत असतो, देविकाचा जळफळाट होत असतो. त्यानंतर बायका म्हणतात, वा निरूपाताई, काय तुमची सून छान दिसते हो. खरंच निरूपाला वाटतं ते देविकाबद्दल बोलतायत. नंतर बायका म्हणतात, आम्हाला पण वाटतं अशा सगळ्यांनाच मीरासारख्या सर्व गुणसंपन्न सुना मिळाव्या. आता मात्र निरूपाच्या तोंडचं पाणीच पळतं. सर्व बायकांनी तर मीराचं कौतुक करून करून एकदा मीराला डोक्यावरच घेतलं असतं. मीराचं भरभरून कौतुक होत असताना बघून निरूपाचा आणि देविकाचा जळफळाट होत असतो. त्यानंतर देविकाने बनवलेले लाडू तिथेच असतात. सत्या ते लाडू उचलतो आणि पंकजला नेऊन देतो. पंकज म्हणतो, हे तर देविकाने बनवलेले लाडू आहेत, हे तर मला खावेच लागणार, नाही खाल्ले तर वाट लागेल. सत्या म्हणतो, घे घे, तुझ्या बायकोनेच बनवले आहेत. आणि पंकज ते खायला जातो. तेव्हा सत्या म्हणतो, अरे खायचे लाडू नाही आहेत हे, कुणी आपल्याला त्रास दिला ना तर त्याच्या डोक्यात आपटायचे लाडू आहेत, हे लाडू नाही तर दगड आहे दगड, तुझ्या बायकोने दगड बनवले आहेत. ते ऐकून सगळ्याच बायका हसतात. तेव्हा सगळ्या बायका म्हणतात, काय हो निरूपाताई, तुमच्या सुनेने देविकाने दगड बनवले आहेत, अहो तुम्ही शिकवले नाहीत वाटतं तिला लाडू बनवायला. तेव्हा सत्या म्हणतो, थांबा थांबा, माझ्या बायकोने बनवलेले मी तुम्हाला लाडू देतो. आणि मीराने बनवलेले लाडू सर्वांना देतात. तेव्हा सगळ्या बायका मीराने बनवलेल्या लाडूंचं कौतुक करतात. वा काय छान लाडू झाले आहेत, खरंच खूपच छान. काय हो निरूपाताई, अहो मीराने बघा किती छान लाडू केले आहेत आणि हिने काय असे दगड बनवले आहेत, तुम्ही जरा शिकवायचं ना तिला, काय तुम्ही अशा. तेव्हा सत्या म्हणतो, हे माझ्या बायकोने स्वतः केले आहेत, तिला काही निरूपाने शिकवले नाहीये, तिच्या आईने शिकवले आहेत. अहो निरूपाला पण येत नाहीत लाडू बनवता, ती तर विकतचे लाडू आणते. सत्या असं बोलताच सगळ्या बायका म्हणतात, काय निरूपाताई तुम्हाला लाडू बनवता येत नाहीत? तेव्हा निरूपा खाली मान घालून उभी असते. आता सत्याने सगळ्यांसमोरच निरूपाची आणि देविकाची चांगलीच लायकी काढलेली असते. त्यानंतर हळदी कुंकू होतं, सर्व बायका निघून जातात.
त्यानंतर देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका जाऊन रूममध्ये जाते आणि आतून कडी लावून घेते आणि निरुपा जाऊन दरवाजा वाजवते. निर देविका काय झालं? देविका अगं दरवाजा उघड, असं कडी लावून का बसली आहेस? देविका काही बोलायला तयार नसते कारण तिला खूपच राग आलेला असतो. फुल अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.